मॅडम ऐका की ऐका की झालेलं झालं ते चेहरा गोरा करण्यासाठी कुठली क्रीम वापरायची सांगा की प्लीज ते काय शेण असते ना ते शेण लावून घे बरो तू कशाच शेण लावू बैलाच म्हशीच शेळीचं कुत्र्याचं मंत्र सगळ्यांचं मिक्स करून लाव नमस्कार मित्रांनो आज आपण कोणाला प्रँक कॉल करणार आहे तुम्हाला माहित आहे का तर उमरगा तालुक्यातील लक्ष्मी यांना आपण प्रँक कॉल करणार आहे तर लक्ष्मीचं ब्युटी पार्लरचं एक छोटस दुकान आहे त्या ब्युटी पार्लरचं काम करतात तर त्या ब्युटी पार्लरचं काम करत असताना आपण त्यांना काही शब्द बोलून कॉल करण्याचा प्रयत्न करणार आहोत कॉल कसा कसा तुम्ही नक्की बघण्याचा प्रयत्न करा हॅलो हॅलो ब्युटी वाल्या बाईला फोन लागलाय का हो बरोबर मग ती एक आपलं काम होत करचाल का बोला की मी काय केलतो मी शेतकरी मुलगा मग शेतात बसलो तो गुगलला सर्च केलं स्टाईल म्हणून तर तुमचा नंबर भेटला मला अच्छा अच्छा मग ती मला दाढी कटिंग करायचं तेवढ नंबर लागेल का आपला काय दाढी कटिंग करायचा नंबर लागेल का नाही का लेडीज आहे जेन्ट्स नाहीये काय लेडीज आहे लेडीज पार्लर आहे नाही चालत तुम्हाला जेन्ट्स चालत नाही का नाही ओनली लेडीज पार्लर आहे पण काय कारण नेमकं तुम्हाला जेंट्स का चालत नाही त्याच कारण आहे का तुमच्याकडं तुम्हाला कळतं का मराठी जेंट्स नाहीये जेंट्स करत नाही तिथं अहो की मॅडम राव असं कशाला करताय राव अडवून धरताय गरिबाला माझी कायले कटीन वाळले आहे काय निस्ते दाढी वाळले आहे तेवढी खरडागी तुम्हाला कळतय का मराठी बोललेलं जेंट्स नाही चालत तिथं तुम्ही गळा त्या याच्या जाऊन जेंट्स मध्ये करून घ्या इथं लेडीज चालते ओन्ली लेडीज कायचं मराठी अहो जेंट्स पार्लर मध्ये लय गर्दी असते व म लेडीज पार्लरला जरा गर्दी नसते तुम्ही द्या की करून तुम्हाला कळतय का तुम्ही पागल आहे का पाग लाव मी काय मी पागा लाव तू आहे नंबर कशाला टाकला मग गुगलला पार्लर म्हणून लेडीज ला घातले ते नाही घातलेले पार्लर म्हणून तिथे नंबर टाकला जेंट्स आणि लेडीज मध्ये डिफरन्स तर कळत का नाही तुम्हाला काय डिफरन्स असते सांगा बरं जेंट्स मध्ये लेडीज मध्ये फालतूक कशाला वाद घ्या तुम्ही कोण बोलता कशाला मला मला तकलीफ देता तुम्ही कशाची मी मला पहिलंच मला मला टेंशन आहे तू एक कोण येत रे बाबा काय नीट भेटली का तुला त्रास द्यायला तुला नीट सांगायला आवो जाव बोला अरे तुर बोलू नको ए तुला कळत का नाही रे काय काय कळते का नाही कळते का नाही कुठला आला तू माझं डोकं तापू नको पहिले तापलेलं आहे तू एक तुला चांगलं गोडी बोलत आहे ना मी जेंट्स नाही चालत तिथं अहो पण करा की मॅडम रिक्वेस्ट करतो राव जाऊन जेंट्स मध्ये जाऊन करून घे बाळा आवत बोलते मी कळतं का नाही अहो तिथं लय गर्दी आहे वो तुम्हाला काय सांगायचं <laughs> तु का डोस का घेऊ तुमच्या पुढे आता अरे तू माझं डोकं कशाला आपटुलय रे रे बाबा माझं डोकं खाऊ नको तू मीच भेटले का तुला मग तुम्हीच भेटला ना तुम्हीच गुगलला नंबर दिला की पार्लर म्हणून कोणत्या का नाही रे बाबा लेडीजला दिलेला आहे जेंट्सना नाही दिलेला आहे ती कळतं ना मी नीट सांगा लागलो तुला कटिंग करायचंय का नाही माझी ए बाबा नाही करूचे जा तू तिकडे बॉम मीच भेटले का तुला तुम्हाला पाच पन्नास रुपये आगाऊ देतो जास्त बोलू नको तू आधी बोलू नको काय मला जास्त बोलायची सोय नाही तू ठेव रे बाबा माझं नका खराब करू पहिलं तिथलं टेन्शन आणि तू आहे ऐका तुम्हाला पाच पन्नास तुम्ही ऐका तर माझ कस करता हॅलो हॅलो तर पार्लर वाल्यांनी आपला फोन कट केलेला आहे तर त्यांना थोडं आपलं खटकलेलं आहे बोलणं तर आता आपण त्यांना कॉल करून सविस्तर माहिती सांगायला पाहिजे ना तर मॅटर वाढण्याची खूप दाट शक्यता आहे तर चला मी रिटर्न कॉल करतो काय काय होतंय बघूयात आपण तुमच्या समोरच हॅलो अरे बाबा तुला कळते का रे मराठी उघ फोन करून मला परेशान करू नको नाहीतर तुझा नंबर देईन बघ मी कुठं देतो हो? पोलीस स्टेशन मध्ये बघा माझा नवरा पोलीस स्टेशन पोलीस आहे काय तू मेंटल आहेस का तुझ्या गोळ्या चालू आहेत का तुम्हाला कसं माहिती झालं माझ्यावर गोळ्या चालू आहेत म्हणून तुम्हाला समजतंय तुम्ही बहिष्य सांगताय का मॅडम खरं खरंच सांगा बरं अरे यार बघ तुला नीट सांगते ठीक आहे इथं लेडीज फक्त ओनली लेडीज चालते ठीक आहे इथं जेंट्स नाही चालत तू जा जेंट्स मध्ये जाऊन काय करायचं ते तिकडच बोंबल आणि तिकडच जा ठीक आहे पण छान करू नको आव मग दाढी कटणीचा सोडा मग भोया तर तुम्ही कट करचाल का नाही भोवया प्लिकिंग तर कर करताव का नाही पुरुषाच्या तुला कळते रे माझ दिमाग नको खराब करू रे माझं दिमाग पहिला सकाळपासून तू एक सटकू नको मी शिवाय दिन बर काय शिवाय काय तुला कळत ना का नाही रे मला उघड राको आण तेवढ्या शिवाय सर्वसामान्य मुलाला शिवाय तुम्ही ए तू तु जा रे माझं दिमाग नको खराब करू का एड्या भोक्याचा तुला कळते का रे मराठी बोलायला कळते ना तुम्हाला नीट सांगा लागलो तुम्ही गुगल वर नंबर कशासाठी टाकला पार्लर म्हणून तुम्हाला कटिंग करा तुला काय करायची मी घालू बसू काय करू तुला काय करते म्हणजे अरे तुला कळत ना रे तू लेडीज साठी घातलेलं आहे लेडीज साठी पुरुषासाठी का बरं घातलं नाही पुरुषाचं काय तुम्हाला टोच पुरुष लेडीज कळते ना तू मुलगा आहे मुलीसाठी घातलेला आहे मग मुलात मुलीत काय बदल आहे मग मुलाची केल्यावर असं काय होते अरे तू खरंच पागल मला पागल नको करूया काय पुरुषाच काय तुम्हाला मला परेशान नको करूया तुझा नंबर खरंच देईन तुझं नाव काय ते सांग मला आधी काय माझ्या नाव तुम्हाला काय करायचं माझ्यासोबत लग्न करायचं काय नाही करायचंय मला लग्न करायचं नाव जाणून घे कुठला जास्त नको बोलू आहे एडा भोगायचा तुला काय कळतंय का नाही समोरच्यांना कोण आहेत काय नाही कसं बोलायला असतो कसं तू असतो नीट बोलल्याने समजावून कळत नाही का तुला मराठी मग मी पण मराठीतच सांगायला लागलो ना माझी दाढी कठीण करायची म्हणून एडा भोक्या त्यामुळे उघड टेन्शन नको दिवा जा इकडंच जा तू तुझं माय घालून जा तिकडंच कुठं जाऊ अरे कुठं बी झाले मला काय सांगतेस तू तुम्ही कसं माझं समजून घेत ना माझी दाढी कठीण वाढलीय मला दाढी कठीण करायची हो एवढा टाईम तू घातलास हा मला गावातली लोक नावट लागली ती येड झालं लागली ती तुझं बघा एवढं टाइम तू घातलं माझं तिथं हे फेशियल तर झालं असतं माझं मी बी कसली तुझ्या तुझ्यासोबत बोलत बसली की झालेलं झालं ते चेहरा गोरा करण्यासाठी कुठली क्रीम वापरायची सांगा की प्लीज ते काय शेण असते ना ते शेण लावून घे गुरु होतील तू कशाचं शेण लावू बैलाचं म्हशीच शेळीच कुत्र्याचं माणसाच सगळ्यांचं मिक्स करून लाव म्हणजे गिरवी बनवू हो का समजायची हा आणि लावून घे तुम्ही तीच लावताव का हो अरे तू पागल तुम्ही तू आता फोन केला तर बघा ते तुझा तु तु नंबरच तु ब्लॉक मध्ये काढेन ठीक आहे मला एवढं सांगा तुम्ही तुमच्या कस्टमरांना तीच तसलीच गिरवी लावता का कस्टमर नाही कस्टमरला आम्ही अरे यार मी बी काय पागल ए माझं डोकं नको खाऊ रे बाबा तू कोण रे बाबा माझं डोकं पहिलं तापले काय पासून की मॅडम ती केस जरा मग केस सरळ होण्यासाठी कुत्र्याच दे सगळ्यात चांगलं होईल मला उगवत असल्या असले शब्द आणून देऊ नको पहिलेच मी शब्द सांभाळून बोलते तू माझं दिमाग नको खराब करू दिमाग मी कशाला खराब करू अधुर मला खरंच इतकं बारी बारी शिव्या मी शिव्या ना आएका की, आएका की देता तुला, देता तुला का बरं शिव्या देत मला मी काय तुला कळते का नाही रे अक्कल विकल काहीतरी आहे का अक्कल नावाचं तुझ्याकडे अक्कल हाय की कसं झालंय माझं एकोणीसशे बहात्तर ला लग्न झालंय लग्न एकोणीसशे बहात्तर तिकडच जातो जातो तिकडच मग तुम्ही म्हणलो की तुला अक्कल आहे का नाही मग अक्कल माझ्या पोराचं नाव आहे अरे तू आता परत फोन केला तर बघ ना ठेवून कुठला आता मॅटर खूप वाढत गेलेला आहे चला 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 अजून रिटर्न फोन करतो हार मानाची नाही काही जरी झालं तर प्रँक कॉल कराचा म्हणजे कराचाच पण खरच नंबर दुसऱ्याला दिला कोणाला मी जर प्रॉब्लेम मध्ये आलो तर नाही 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 कॉल करून सांगितलं पाहिजे आता रे बाबा सॉरी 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 हॅलो <laughs> ए तुला कळते ना ना का नाही रे मराठी बोलायला कळते का नाही तुला तुझा नंबर काय असलेला का कशाला काढलेलास तू दात घासलाच माहित आहे मला तुझे ओळखल नाही मला ओळखलं का नाही मॅडम तू कोण आहेस रे माहिती मी नंदू मोरे बोलतोय माझा आवाज पण ओळखलास का हा माझाच आवाज आहे मी म्हणलं जरा कारवा प्रक मेटला अच्छा अच्छा अरे यार, तुझा आवाज खरंच नाही म्हणलं चर्चा जास्त ऐकून ब्युटी पार्लर विषयी म्हणलं मॅडम जरा करावी चेष्टा सॉरी सॉरी नंदा जे जे शिवाय दिली ते तुझा आवाज ऐकवाल नाही मला आपण राव तुम्ही डेंजर बोलता राव डायरेक्ट समोरच्याला नाही आता पासून आहे ना ते काम ते कस्टम्बर दिमाग खाऊन जातात त्या डिप्रेशन मध्ये खूप डोकं माझं बनलं तर त्यांच्यावर आणि तू एक माझं दिमाग थोडं गरम केलं होतं आता तर ओळखू आलो ना मी हा ओळखू आलंस ना अच्छी तरह ओळखते तुला मी तुझे बघते व्हिडिओ सकाळच्या गोळ्या खायचं विसरलो नाही यार सॉरी ना हा शिव्या दिल्याबद्दल मग शेवढं चिडचिड करण चांगलं नाही शरीरासाठी नाही ते काय जरा डिप्रेशन असल्यामुळे तर का मागते खूपच जास्त कस्टमर ते नव्हते डिप्रेशन मध्ये आणि तू एक मला असं बोलून माझं दिमाग खराब करून ठेवलं होता चल ते सॉरी बरं का पण मी एक प्रँक कॉल करावा म्हणलं पण प्रँक कॉल तुम्हाला कसा वाटला तुम्हाला चिडीला घातलं मी फसवण्याचा प्रयत्न केला नाही नाही खूप राग तर आला होता पण छान बी वाटलं आता ऐकून रिअली चालेल हा ठीक आहे काळजी घ्या तुम्ही बाय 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 ओके बाय तर आपण केला होता उमरगा तालुक्यातील लक्ष्मी यांना प्रँक कॉल तर त्यांचं खूप मस्त बिझनेस आहे बरं का त्यांचं ब्युटी पार्लरचं एक छोटंसं दुकान आहे तर खूप मस्त त्या ब्युटी पार्लर करतात बरं का आणि डिझायनिंगची कामं करतात तर म्हणलं आपण त्यांना एकदा फ्रँक कॉल करावा आणि फसवून टाकावं तर लक्ष्मीला मी व्यवस्थितरित्या फसवलेला आहे त्यांनी माझा आवाज ओळखलेला नाही पण लक्ष्मी लय डेंजर आहे बरं का बाबा आजपुसुरा आपल्याला कोणी प्रँकवर शिव्या दिल्या हो, नव्हत्या पण ह्या पूर्ण डायरेक्ट आपल्याला शिव्या टाकल्या त्या कारण ती धाडशी आहे खूप कोणाला भीत नाही तर असू द्या मित्रांनो प्रँक कसा वाटला सांगण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करा आणि बेल वरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये धन्यवाद